महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक लवकरच जाहीर होणार आहे. त्यामुळे आता सर्वच पक्ष मतदारसंघाची चाचपणी करतात. अशातच आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीमधील वाद शिगेला पोहोचल्याची चिन्हे दिसत आहेत. एकीकडे महायुतीतील शिवसेना शिंदे गट आणि भाजप नेते वारंवार ajit pawar गटावर निशाणा साधतात, तर दुसरीकडे महायुतीतील नेत्यांकडून वारंवार वादग्रस्त विधाने सुरू आहेत. त्यामुळेच आता राष्ट्रवादी अजित पवार गटाने आक्रमक भूमिका घेतली आहे. ajit pawar गटाचे नेते भाजप नेत्यांची थेट दिल्लीत तक्रार करणार आहे अशी माहिती आता समोर येते. गेल्या कित्येक महिन्यांपासून महायुतीच्या नेत्यांकडून अनेक वादग्रस्त विधाने केली जात आहेत. त्यामुळे राज्यातील राजकारणात सातत्याने त्यांची चर्चा सुरू आहे. त्यातच महायुतीतील नेते धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य देखील करत आहेत. हिंदू मुस्लिम समाजाबद्दल केलेले धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्यामुळे महायुतीतील नेते चांगलेच चर्चेत आलेत. ही वादग्रस्त विधाने करणाऱ्या नेत्यांमध्ये शिवसेना शिंदे गटातील संजय गायकवाड, संजय शिरसाट तसेच भाजप आमदार नितेश राणे, खासदार अनिल बोंडे यांसह अनेक नेत्यांचा समावेश आहे. यावरूनच आता राष्ट्रवादी अजित पवार गटाने आक्रमक भूमिका घेतली आहे. ajit pawar गटाचे काही नेते हे धार्मिक तेढ निर्माण होणारी वक्तव्य करणाऱ्या शिंदे गट आणि भाजप नेत्यांची थेट दिल्लीत तक्रार करणार आहेत. काही नेत्यांच्या बेताल वक्तव्यामुळे विरोधकांकडून सातत्याने महायुतीची बदनामी होत आहे. यामुळे नागरिकांकडूनही संताप होत आहे. याचा फटका आगामी विधानसभा निवडणुकीत बसू शकतो. त्यामुळे अजित गट आता थेट दिल्ली हायकमांडकडे तक्रार करणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.